या ठिकाणी डिक्लेरेशन झोनमध्ये हा चेंडू जातोय, एक धाव असेल आणि होते या ठिकाणी पहिल्या षटकाची समाप्ती होते. या ठिकाणी पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या पोहोचते धावफलकावरती 5 बिनबाद 5. चांगलं पॉवर प्लेचं षटक अतिशय चांगलं टाकलं या गोलंदाजानं. वैयक्तिक पहिला आणि संघासाठी दुसरं षटक घेऊन गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज लक्ष्मण. लक्ष्मण याला सुद्धा मात्र या ठिकाणी अनिलच्या पावलावरती पाऊल ठेवून हे षटक हाताळावं लागेल. पॉवर प्लेचं षटक अत्यंत जबाबदारीने या गोलंदाजानं हाताळलं. त्याच पद्धतीचं षटक लक्ष्मण हाताळतोय का पाहायचं आणि समोर स्ट्राईकवरती फलंदाज आहे या ठिकाणी निलेश. निलेश कशा पद्धतीचा सामना करतोय पाहायचा या ठिकाणी. धावा मात्र धावफलकावरती फक्त 5 जोडले गेलेत. फुलटॉस चेंडू होता परंतु चेंडू काय नीटसा खेळता नाही आणि सरळ चेंडू जातो डिक्लेरेशन झोनमध्ये. पंच आम्हाला कळतात एक या धावसंख्येवरती, एक या धावसंख्येनं धावफलक पुढे सरकतोय. धावफलक जातोय 6च्या घरात. या ठिकाणी थोडंसं यष्टरक्षकाची चूक झाली आणि या ठिकाणी एक धाव मिळते. मोठा फटका खेळायचा प्रयत्न होता परंतु निर्धाव चेंडू जाऊन सरळ तो यष्टरक्षकाच्या हातात. चांगली गोलंदाजी या ठिकाणी, चांगलं कमबॅक केलं. कुठेतरी मोठे फटके खेळण्यापासून फलंदाजांच्या पायात बेड्या ठोकल्या जात आहेत. मोठे फटके खेळू दिले जात नाहीत या ठिकाणी. मोठी धावसंख्या उभारता येत नाहीत या संघाला या ठिकाणी. कुठेतरी चाचपडत फलंदाज खेळतायत या ठिकाणी. पुन्हा एकदा चांगला स्ट्रोक होता या ठिकाणी. क्षेत्ररक्षक चेंडूवरती येतोय. चत्त्याच्या चिपळाईप्रमाणे या ठिकाणी क्षेत्ररक्षक चेंडूवरती आला आणि एक या धावसंख्येवरती समाधान आलं. चांगलं क्षेत्ररक्षण आम्हाला पाहायला मिळाले या ठिकाणी. उत्तम दर्जाचं असं क्षेत्ररक्षण या ठिकाणी या चेंडूवरती झालेलं आहे. चांगली गोलंदाजी सुद्धा हाताळतोय या ठिकाणी लक्ष्मण. अनिलच्या पावलावरती पाऊल ठेवून ही गोलंदाजी करतोय या ठिकाणी. चांगला फटका खेळा या ठिकाणी, झेल होईल का, परंतु झेल या ठिकाणी दूर राहतोय आणि क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी चेंडूवरती जातोय. दुसरी धाव घेण्याचा प्रयत्न परंतु एक या धावसंख्येवरती समाधान मानावं लागते दोन्ही फलंदाजाला आणि संघाचा धावसंख्या पोहोचते आमच्या धावफलकावरती 8 बिनबाद 8. चांगली गोलंदाजी राहिली. मोठे फटके खेळण्यापासून फलंदाजाला इथं रोखून धरलंय. मोठा फटका खेळला या ठिकाणी, क्षेत्ररक्षक येतोय चेंडू खाली परंतु झेल मात्र त्याला काय पकडता येत नाही या ठिकाणी. एक धाव पूर्ण केले. चांगली गोलंदाजी, थोडंसं कुठेतरी क्षेत्ररक्षकाचा कॉन्फिडन्स हल्ला होता या ठिकाणी.
स्ट्राईकवरती गेलेला फलंदाज निलेश याला मात्र आता मोठे फटके खेळावे लागतील या ठिकाणी. धावा मात्र काय मोठ्या जोडल्या जात नाहीत. चांगला फटका खेळा या ठिकाणी, एक धाव तर पूर्ण. सुंदर असं क्षेत्ररक्षण या ठिकाणी, चांगलं क्षेत्ररक्षण या चेंडूवरती केले. एक या धावसंख्येवरती रोखलंय आणि दुसऱ्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या पोहोचते बिनबाद 9. चांगलं दोन्ही गोलंदाजांनी चांगलं षटक या ठिकाणी हाताळलेलं आहे. हे पहा या ठिकाणी वाल्मिकी पठार क्रिकेट असोसिएशनचे खजिनदार सन्माननीय आबा कदम साहेब या ठिकाणी व्यासपीठावरती यायचं आहे. कमिटीच्या वतीनं आपणास विनंती असेल दादा, मुख्य व्यासपीठावरती येऊन बसायचं आहे या ठिकाणी. आपला मान सन्मान केला जाईल या ठिकाणी. चांगला चेंडू खेळला परंतु क्षेत्ररक्षक आहे त्या ठिकाणी. थोडंसं त्याच्याकडून खराब क्षेत्ररक्षण या ठिकाणी झालं, त्याचा फायदा उचलतायत फलंदाजी करणारा संघ. एक धाव मात्र या धावफलकावरती जोडली जाईल आणि एक या धावसंख्येने धावफलक पुढे सरकतोय. धावफलक 11, बिनबाद 11. मोठा फटका खेळला जातो परंतु बॅटच्या टप्प्यात चेंडू नव्हता, थोडंसं इन्स्ट्रक्शन या ठिकाणी खराब होतंय. बरोबर आहेत ना धाव, बरोबर आहेत ना? या ठिकाणी तुमचा अतिरिक्त खेळाडू आहे आणि गुणलेखकाचं काम अतिशय सुंदर या ठिकाणी चाललेलं आहे. सहकार्य राहू द्या आयोजक कमिटीला. संघाची धावसंख्या पोहोचते या ठिकाणी धावफलकावरती 11. तुमचा अतिरिक्त खेळाडू आहे या ठिकाणी, संघ कर्णधारांनी याची नोंद घ्यायची आहे.
झिरोच आहे ना?
या ठिकाणी आमच्या टेक्निकल टीमकडून सुद्धा सांगण्यात येते 11 धावा झालेल्या आहेत. तुमचा अतिरिक्त खेळाडू या ठिकाणी आयोजक कमिटीला सहकार्य राहू द्या, कंटिन्यू खेळ चालू ठेवा या ठिकाणी विनंती असेल. पुन्हा एकदा शरीराचा वेध घेतला या चेंडूनं आणि धावचीत होतो या ठिकाणी फलंदाज. धाव मात्र भेटत नाही या ठिकाणी, धावचीच्या स्वरूपात पहिला धक्का बसतो या ठिकाणी. बॅक टू the dugout फलंदाज सागर याला मात्र तंबूचा रस्ता धरावा लागेल या ठिकाणी. आपली मोठी खेळी करता आली नाही ते सागरला आणि सागर यांची जागा घेण्यासाठी जात आहेत नवीन फलंदाज या ठिकाणी शंभूराज. शंभूराज यांना मात्र कुठेतरी आता आपल्या जबाबदारी खांद्यावरती घ्यावी लागेल आणि संघ अडचणीत आहे, त्या संघाला अडचणीतून बाहेर काढावं लागेल या ठिकाणी. एक आक्रमक फलंदाजी करावी लागेल कारण धावफलकावरती समाधानकारक धावसंख्या जोडली नाही या ठिकाणी.
धाव फलकावरती धावा जोडल्या जात आहेत 11. चांगला निर्धाव चेंडू, परंतु थोडंसं आता या ठिकाणी यष्टरक्षकाचं काम मात्र खराब होतं. या ठिकाणी एक धाव मिळेल. पंच आम्हाला कळतात, पंच म्हणून काम पाहतायत सन्माननीय आमच्या नाटोशी गावचे सुपुत्र राजू बिसे दादा अत्यंत पंचांचं चांगलं काम करतात. त्यांनी लेग साईडला पंच म्हणून काम पाहतायत. नाटोशी गावचा कर्णधार दीपक कवर, दोन्ही पंचांच्या माध्यमातून चांगले काम. पुन्हा एकदा मोठा फटका खेळायचा होता, परंतु फटका मात्र खेळतात नाही. एक धाव येते या ठिकाणी. पंच आम्हाला मुख्य पंचांच्या भूमिकेत आहेत ते राजू बिसे दादा आम्हाला एक धाव या ठिकाणी कळवत आहेत. अतिशय सुंदर असं पंचांचं काम या ठिकाणी. चांगला फटका खेळा यासाठी लेग साईडच्या दिशेनं थोडंसं क्षेत्ररक्षण या ठिकाणी खराब होतंय. दुसरी धाव मिळेल का? परंतु नाही. एक या धावसंख्येवरती समाधान मानावं लागतंय आणि संघाची धावसंख्या पोहोचते या ठिकाणी धावफलकावरती 14, 1 बाद 14 आणि या प्रकारे षटक संपतंय. तीन षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या धावफलकावरती 1 बाद 14. शेवटचं षटक आणि हाणामारीचं षटक असेल आणि हे षटक हाताळताना अत्यंत जबाबदारीने हे षटक टाकावं लागतं. ही जबाबदारी घेऊन येतोय वैयक्तिक पहिला आणि संघासाठी चौथं षटक टाकण्यासाठी या ठिकाणी नितेश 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 याला मात्र हे षटक अत्यंत जबाबदारीने टाकावं लागेल, कारण तिन्ही गोलंदाजांनी चांगली सुरेख गोलंदाजी या ठिकाणी केली. शेवटचं षटक आता हाणामारीचं षटक असेल, कशा पद्धतीचं षटक हाताळतोय पाहायचं आहे. आणि पंच आमच्याकडे वळतात आणि या चेंडूला दंडित करतात, म्हणजेच अवांतर धाव वाईटच्या स्वरूपात ही धाव येत्या. अवांतर धाव, धावसंख्येत बदल, धावसंख्या पोहोचते धावफलकावरती 15च्या घरात जाऊन पोहोचते. अजून ही 6 चेंडूंचा खेळ बाकी आहे. 6 चेंडूवरती 2 मोठे फटके येतील का? चांगला चेंडू खेळून काढला या ठिकाणी, क्षेत्ररक्षक येतो चेंडूवरती आणि एकच धाव मिळेल या ठिकाणी. धावफलक पुढे सरकतोय, धावफलकावरती धावा जोडल्या जात आहेत 16. आता मात्र 5 चेंडूंचा खेळ बाकी आहे. 5 चेंडूवरती मोठे फटके येतील का? स्ट्राईकवरती आहे तो निलेश. निलेश मात्र जबाबदारी खांद्यावरती घेईल का आणि आपल्या संघाला कुठेतरी अडचणी संघ आहे. धावफलकावरती धावा समाधानकारक जोडल्या नाहीत. मोठे फटके खेळून धावसंख्या वाढवल का या ठिकाणी बघायचं आहे. चांगलासा फटका खेळलाय, परंतु चेंडू जाईल या ठिकाणी गोसंख्य क्षेत्रात, म्हणजेच एक धाव मिळेल या ठिकाणी. एक या धावसंख्येवरती समाधान मानावं लागेल. या ठिकाणी सन्माननीय आमचे पाहुणे रोहित सेलचे मालक राम सुर्वे साहेब पुढचा चेंडू, चांगला चेंडू फटकावला या ठिकाणी, क्षेत्ररक्षक चेंडू खाली आहे, झेल होईल का? आणि चांगला सुंदर असा झेल या ठिकाणी टिपलेला आहे या ठिकाणी. फलंदाज होईल मात्र बाद या ठिकाणी फलंदाज. हे पहा, पंचांना विनंती असेल थोडासा 2 मिनिटांसाठी खेळ थांबवायचा आहे या ठिकाणी. पंचांना विनंती असेल की 2 मिनिटांसाठी हा खेळ थांबवायचा आहे या ठिकाणी. थोडंसं मान्यवर आलेले ते या ठिकाणी. रोहित सेल्सचे मालक रोहित सेल्स विरार रामचंद्र सुर्वे साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. कमिटीच्या वतीनं खूप खूप आभार त्यांचं, त्यांनी मुख्य व्यासपीठावरती यायचं आहे. आणि त्याचबरोबर सन्माननीय आमचे दुसरे पाहुणे टिगू स्पोर्ट्सचे मालक या ठिकाणी विशाल भारद्वाज यांचं सुद्धा आमच्या टीमला वेळोवेळी सहकार्य असतं. आयोजक कमिटीकडून खूप खूप आभार. मनाच्या अंतकरणापासून आलेल्या पाहुण्यांचं आम्ही स्वागत करतो. आपण आलात आणि या स्पर्धेची नक्कीच शोभा वाढली या क्रिकेटच्या व्यासपीठाची. आयोजक कमिटीच्या वतीनं पुन्हा एकदा साहेब तुमचं मनापासून आभार आणि मुख्य व्यासपीठावरती आपण बसायचं आहे असे विनंती राहिली या ठिकाणी आणि या स्पर्धेचा या खेळाचा आनंद घ्यायचा आहे. आपण आपला बहुमूल्य वेळ खर्च करून आलात साहेब आणि या स्पर्धेची नक्कीच शोभा वाढलेली आहे या ठिकाणी. मान्यवरांना मी विनंती करतो की आता त्यांनी बसून घ्यायचं आहे आणि या स्पर्धेची शोभा वाढवायची आहे. पंचांना विनंती असेल खेळ कंटिन्यू चालू करा. पुढचा चेंडू, चांगला फटका खेळला या ठिकाणी, क्षेत्ररक्षक चेंडू खाली आलाय, झेल होईल का? आणि थोडंसं या ठिकाणी झेल जमिनीला दान केला जातोय आणि येणारा काळच सांगेल की हा जमिनीला दान आणि धावचीचं अपील केलं जातं या ठिकाणी, परंतु पंचांची भूमिका अत्यंत चांगली राहिली या ठिकाणी. हे धावचीचं अपील सुद्धा या ठिकाणी फेटाळलं गेलं आणि धावफलकावरती धावा जोडल्या जात आहेत या ठिकाणी. 2 धावेच्या रूपात धावसंख्या धावफलकावरती 19च्या घरात पोहोचते धावसंख्या. पुन्हा एकदा मोठा फटका खेळायचा प्रयत्न राहिलाय फलंदाजाचा, परंतु निर्धाव चेंडून सांगता होत्या या ठिकाणी. चांगले इन्स्ट्रक्शन आम्हाला पाहायला मिळाले या ठिकाणी. आणि आता चेंडू बाकी असतील या ठिकाणी, शेवटचा चेंडू बाकी आहे या षटकातील. शेवटच्या चेंडूवरती मोठा फटका येईल का? मोठी धावसंख्या उभारली जाईल का या धावफलकावरती पाहावं लागेल या ठिकाणी. चांगलासा फटका खेळला या ठिकाणी, सरळ चेंडू जाईल सीमारेषेच्या बाहेर म्हणजे 6 रनसाठी या ठिकाणी. आणि पंच सुद्धा हात वर करून 6 धावा आम्हाला या ठिकाणी सांगतायत. आणि शेवटच्या चेंडूवरती चांगला उत्तुंग असा षटकार ठोकला आणि धावफलकावरती धावा जोडल्या जात आहेत एकूण 25 आणि विजयासाठी 26 धावांचं आव्हान असेल या ठिकाणी. त्याचबरोबर आता नाणेफेक केली जाते तो या ठिकाणी या इनिंग ब्रेकमध्ये सन्माननीय आमच्या पाहुण्यांचा सत्कार केला जाईल. या ठिकाणी सन्माननीय आमचे या ठिकाणी पाहुणे टिगू स्पोर्ट्सचे संघ मालक विशाल साहेब यांचा या ठिकाणी मान सन्मान केला जातोय. आमचे मुकेश साहेब यांचा मान सन्मान केला जातोय. या ठिकाणी आमचे या ठिकाणी प्रवीण दादा यांच्या शुभ हस्ते त्यांना मायेची उबदार शाल आणि प्रेमाचं पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी त्यांचा मान सन्मान केला जातोय. मान्यवरांना विनंती असेल आपला मान सन्मान या ठिकाणी स्वीकारायचा आहे. या ठिकाणी आपण बहुमूल्य वेळ खर्च करून आलात आणि आमच्या या क्रिकेट स्पर्धेची शोभा वाढवली. कॅमेरामॅनला विनंती असेल या ठिकाणी पाहुण्यांचा या ठिकाणी सत्कार केला जातोय. कॅमेऱ्याचा फोकस करायचा आहे. टिगू स्पोर्ट्सचे मालक या ठिकाणी यांना मायेची उबदार शाल आणि प्रेमाचं पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी सन्मानित केलं जातं. या ठिकाणी आपण आलात आणि नक्कीच आमच्या या स्पर्धेची शोभा वाढलेली आहे या ठिकाणी. त्याचबरोबर सन्माननीय आमचे दुसरे पाहुणे या ठिकाणी रोहित सेलचे मालक रामचंद्र सुर्वे साहेब यांना सुद्धा या ठिकाणी मायेची उबदार शाल आणि प्रेमाचं पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी सन्मानित करण्यात येत आहेत. या ठिकाणी या आमच्या आयोजक कमिटीचे सदस्य अजित शिर्के यांच्या शुभ हस्ते त्यांना मायेची उबदार शाल आणि प्रेमाचं पुष्पगुच्छ देऊन या ठिकाणी त्यांचा मान सन्मान केला जातोय. साहेब, आपण आलात आणि या स्पर्धेची शोभा वाढवली त्याबद्दल पुन्हा एकदा आयोजक कमिटीच्या वतीनं मनाच्या अंतःकरणापासून आलेल्या सर्व मान्यवरांचं खूप खूप आभार या ठिकाणी. त्याचबरोबर सन्माननीय आमचे दुसरे सन्माननीय पाहुणे अरुण कंक साहेब, आपला सुद्धा या ठिकाणी मान सन्मान केला जातो. या ठिकाणी आपण सुद्धा त्या मान सन्मान आपला स्वीकारायचा आहे. या ठिकाणी आमच्या नाटोशी गावचे सुपुत्र शांताराम शिर्के यांच्या शुभ हस्ते हा मान सन्मान दिला जातोय. त्यांना सुद्धा मायेची उबदार शाल आणि प्रेमाचं पुष्पगुच्छ दिलं जातंय. साहेब, आपण सुद्धा आलात या ठिकाणी आणि स्पर्धेला भेट दिली त्याबद्दल आयोजक कमिटीच्या वतीनं आपले खूप खूप आभार या ठिकाणी. पंचांना विनंती असेल वेळ घ्यायचा नाही आणि आता मॅच कंटिन्यू चालू ठेवायची आहे. आयोजक कमिटीला सुद्धा विनंती असेल की आपण आता इनिंग ब्रेकमध्ये आलेल्या मान्यवरांचा सत्कार करू. जाऊया आपण मॅचच्या दिशेने.
हे टॉस घ्या ना.
कुठला
विठलाई देवी पाळशी आणि
हे या ठिकाणी विठ्ठलाई देवी पाळसी विपक्ष आई श्री विठ्ठलाई देवी स्पोर्ट्स वाडी कोतावडे संघाच्या संघनायकांना विनंती असेल या ठिकाणी आपण टॉस का बॉसमध्ये या ठिकाणी याचे नाणेफेकीसाठी.
गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज सुशांत आणि फलंदाजीसाठी फलंदाज असतील स्ट्राईकवरती अजित आणि अनिल. अतिशय अनुभवी जोडी या ठिकाणी मैदानात उतरले, परंतु आपल्या अनुभवाचा कसा फायदा करतात आपल्या संघासाठी पाहावं लागेल. पॉवर प्लेचं षटक टाकण्यासाठी आलाय गोलंदाज, गोलंदाजी मार्कवरती सज्ज सुशांत. सुशांतला मात्र निर्धाव हे षटक टाकावं लागेल. पॉवर प्लेचं षटक अत्यंत महत्वाचं षटक मानलं जातं या ठिकाणी. या षटकामध्ये तुम्हाला कुठेतरी धावा रोखाव्या लागतील या ठिकाणी. पहिल्या चेंडूवरती मोठा फटका खेळायचा प्रयत्न होता, परंतु या ठिकाणी डिक्लेरेशन झोनमध्ये हा चेंडू जातो आणि एक धाव मिळते या ठिकाणी. एक या धावसंख्येनं श्री गणेश होतो या ठिकाणी. आणि आता मात्र मुख्य पंचांच्या भूमिकेत असतील ते नाटोशी गावचे कर्णधार दीपक कवर आणि लेग साईडला पंच म्हणून काम पाहतायत राजूभाऊ. चांगला फटका खेळला, झेल उंच उडाला या ठिकाणी, झेल होईल का? परंतु गोलंदाज आणि क्षेत्ररक्षक यांच्यामध्ये, यष्टरक्षक यांच्यामध्ये ताळमेळ नव्हता आणि झेल सरळ जमिनीला दान केला जातो या ठिकाणी. धाव मात्र या ठिकाणी मिळते एक आणि आमच्या धावफलकावरती धाव जोडली जाते 2. आमच्या धावफलकावरती धावा जोडल्या जात आहेत 2 या ठिकाणी. पुढचा चेंडू घेऊन येईल गोलंदाजी मार्कवरती. एक डिक्लेअर होती ना तिकडे, पाठीमागे गेला होता सुशांत. चांगला निर्धाव चेंडू, जोरदार अपील. अपील मध्ये मात्र जास्त उत्साह होता आणि विश्वास मात्र कमी होता या ठिकाणी. पंच म्हणतायत विश्वास याच गोष्टीवरती माझा विश्वास नाही आणि हे अपील फेटाळलं गेलंय दीपक कौर यांच्या माध्यमातून. पुढचा चेंडू, चांगली गोलंदाजी, निर्धाव गोलंदाजी होते या ठिकाणी. पुन्हा एकदा जोरदार अपील, आता मात्र जोरदार अपील केलं जातंय आणि या ठिकाणी पंचांचं बोट आकाशाकडे जातं, म्हणजेच होईल विकेटचं पतन. पहिला धक्का लागला जातोय तो या ठिकाणी संघाला अनिल यांच्या माध्यमातून आणि सरळ तंबूचा रस्ता धरतायत फलंदाजी या ठिकाणी. मोठ्या जड अंतकरणांना परत जावं लागेल कारण मोठे खेळ साकारता आली नाही ते या ठिकाणी. कुठे गेलं काढलेलं तो? हे पहा, दोन्ही संघांना विनंती असेल, विठ्ठलाई देवी पारसी विपक्ष आई श्री विठ्ठलाई देवी स्पोर्ट्स वाडी कोताडे, हा तुम्हाला लास्टचा कॉल असेल या ठिकाणी. आपण नाणेफेकीसाठी टॉस का बॉस मध्ये यायचं आहे, अदरवाईज पेनल्टी लावली जाईल याची सुद्धा नोंद घ्यायची आहे दोन्ही कर्णधारांनी.
पुन्हा सुद्धा वाईटच्या रूपात पंच हा चेंडू दंडित करतायत, म्हणजेच अवांतर धावेल. धावसंख्येत बदल, धावसंख्या आमच्या धावफलकावरती जोडली जाईल 3. कुठेतरी अवांतर धावा या रोखाव्या लागतील. पॉवर प्लेचं षटक टाकत असताना अत्यंत काळजीपूर्वक हे षटक हाताळावं लागतं. या षटकात धावा रोखाव्या लागतील. सन्मान दिला या चेंडूला, हलक्या हाताने चेंडू खेळून काढला, परंतु थोडं खराब क्षेत्ररक्षण या ठिकाणी पाहायला मिळतंय आणि एक धाव मात्र या ठिकाणी पूर्ण होते. धाव या ठिकाणी एक या धावसंख्येनं पुढे सरकतोय. धाव फलक 10 फलकावरती 4च्या घरात जाऊन पोहोचतोय. या ठिकाणी चांगलं निर्धाव षटक टाकलं जातं या ठिकाणी सुशांत यांच्या माध्यमातून पॉवर प्लेचं षटक, आणि हे षटक कसं हाताळायचं हे मात्र सुशांतला माहित आहे. चांगला फटका खेळला या ठिकाणी, सरळ फटका खेळवलाय. किती धावा मिळतील या फटकावरती? सरळ चेंडू जातोय वन्स बाउन्स सीमारेषेच्या बाहेर, अलॉंग the carpet मैदानाला गुदगुल्या करत हा चेंडू सरळ पोहोचतोय सीमारेषेच्या बाहेर, येईल तो चौकार. आणि पहिलं षटक संपतोय. पहिल्या षटकाच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या पोहोचते बिनबाद 1 बाद 8. 6 चेंडूंच्या समाप्तीनंतर संघाची धावसंख्या पोहोचते 1 बाद 8. वैयक्तिक पहिला आणि संघासाठी दुसरं षटक घेऊन येतोय गोलंदाजी मार्कवरती गोलंदाज तुषार. तुषार मारला मात्र कुठेतरी आता चांगली गोलंदाजी करावी लागतील, कुठेतरी धावा या रोखाव्या लागतील या ठिकाणी. आणि स्ट्राईकला गेलाय तो फलंदाज या ठिकाणी दुर्गेश. दुर्गेशला मात्र जबाबदारी आपल्या खांद्यावरती घ्यावी लागेल आणि संघाला कुठेतरी मजबूत स्थितीत नेऊन ठेवावं लागेल या ठिकाणी. दुसरं षटक हाताळण्यासाठी आलाय तो गोलंदाज या ठिकाणी तुषार. तुषार यांचा पहिला चेंडू वाईटच्या स्वरूपात आम्हाला पंच कळवतायत, पंच वळतायत आमच्याकडे आणि अवांतर धावा, या धावा मात्र तुम्हाला कुठेतरी रोखाव्या लागतील, ना तर या अशा जर धावा येत राहिल्या तर मात्र संघ कुठेतरी अडचणीत ठरू शकतो या ठिकाणी. याची नोंद घ्यायची आहे गोलंदाजानं. पुढे येऊन खेळण्याचा प्रयत्न, परंतु पुन्हा एकदा तीच दिशा आणि दशा या ठिकाणी पुन्हा एकदा अवांतर धाव वाईटच्या स्वरूपात मिळते. अवांतर धावा कुठेतरी रोखाव्या लागतील, चांगली गोलंदाजी करावी लागेल या ठिकाणी. चांगला फटका खेळला या ठिकाणी, क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी येतोय, परंतु दोन्ही क्षेत्ररक्षकांच्या मधून सरळ चेंडू जातोय सीमा पार, म्हणजेच येईल चौकार या ठिकाणी. आणि या चौकाराने संघाची धावसंख्या पुढे सरकल, धावसंख्या धाव फलकावरती लागेल ती 14.
तुम्ही आलाय का? हे पहा, या ठिकाणी वाडी गोतावडे संघाचे कर्णधार आलेले आहेत. विठ्ठलादेवी पाळसी संघाच्या दोन्ही कर्णधार आलेले आहेत. आयोजक कमिटीला आता मात्र विनंती असेल की आपल्या मान्यवरांच्या हस्ते त्यांचा टॉस टाकून घ्यायचा आहे या ठिकाणी. या ठिकाणी सन्माननीय आमचे पाहुणे टिगू स्पोर्टचे मालक आणि सन्माननीय आमचे दुसरे पाहुणे रोहित सेलचे मालक राम सुर्वे साहेब यांच्या शुभ हस्ते हा टॉस टाकला जातोय. मोठा फटका खेळायचा प्रयत्न राहिला फलंदाजा, परंतु शरीराचा वेध घेतोय चेंडू आणि धाव मात्र काय मिळणार नाही या ठिकाणी. धावफलक स्थिर, धावफलक धावफलकावरती लागलाय 14. दुसऱ्या षटकाचा खेळ या ठिकाणी चालू आहे आणि धावफलक धावफलकावरती 14. आता मात्र कुठेतरी कमबॅक केलंय. पुन्हा एकदा मोठा फटका खेळायचा प्रयत्न, परंतु सरळ चेंडू जाऊन स्थिरावला तो यष्टरक्षकाच्या हातात. फलंदाजाला मात्र चेंडू काय नीटसा खेळता येत नाही. बाकीचं काम पाहिलं यष्टरक्षकानं. मोठे फटके खेळण्याचा प्रयत्न राहिला फलंदाजा, परंतु भेदक आणि तिखट गोलंदाजीचा मारा होतोय तो तुषार यांच्या माध्यमातून. चांगली गोलंदाजी या ठिकाणी मानावी लागेल. थोडंसं अवांतर धाव दिल्या मात्र नंतर धावा रोखल्यात. चांगला फटका खेळला या ठिकाणी, सरळ जाईल चेंडू या ठिकाणी वन्स बाउन्स सीमारेषेच्या बाहेर पंच शहानिशा करतील या ठिकाणी. चौकार आणि सरळ पंच या ठिकाणी आम्हाला षटकार इशारा धावतात, म्हणजे येथील 6 धावा आणि या 6 धावांनिशी धावफलक धावफलकावरती लागतोय 20च्या घरात. चांगला उत्तुंग असा षटकार मारला मागील चेंडूवरती. पुन्हा एकदा पंच आमच्याकडे वळतायत आणि वाईट +1 अशा 2 धावा या ठिकाणी आमच्या धावफलकावरती जोडल्या जातील. या ठिकाणी धावफलक पुढे सरकतोय, धावफलकावरती धावा लागल्या जात आहेत 21, वाईट +1 या ठिकाणी 22 धावसंख्या धावफलकावरती जोडली जाते 22. पुन्हा एकदा सरळ चेंडू भिरकावून दिलाय तो षटकारासाठी आणि संघाची धावसंख्या पोहोचते धावफलकावरती.